Hello hi friend, कशा आहात तुम्ही? I hope सगळे ठीकच असताल. तर माझ्या कुकिंग चॅनलमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करते. आणि हो फ्रेंड्स, रिक्वेस्ट आहे की ही जी रेसिपी आहे ना स्किप न करता असंच पुढे कंटिन्यू पाहत राहा. रेसिपीला सुरुवात करण्याच्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जेवढं होईल तेवढं शेअर आणि लाईक करायला विसरू नका. तर मी तुमच्यासाठी एक रोज नवीन छान छान अशी रेसिपी घेऊन येत आहे. तर आजही घेऊन आलेली आहे. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर तुम्ही ओळखलेच असेल टायटलवरून किंवा थंबनेलवरून, आज आपल्या रेसिपीमध्ये खूप अशी स्पेशल रेसिपी आहे आणि हो, काहीतरी नवीन करायचा प्रयत्न केलेला आहे. तर मग अजिबात व्हिडिओ जी आहे ना स्किप करू नका. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात आधी पाहिले असेल की आपण इथे काय केलंय, गाजरचा हलवा तयार करून घेतोय. आणि तुम्ही म्हणत असाल क्वांटिटी वगैरे कशी, तर तुम्हाला म्हणजे जेवढं हवे ना, म्हणजे आपल्याला ही स्टफिंग तयार करून घेतोय. ही पूर्ण जी रेसिपी आहे ना युनिक आहे बरं का फ्रेंड्स. तर तुम्ही तर पाहिलं असेल की आपण काय केले, दोन ते तीन गाजर आहे ना स्वच्छ धुवून घेतलेत आणि नंतर त्याची साल वगैरे काढून त्याला खिसून घेतलेत. आणि नंतर आपण काय केले, गॅसचा फ्लेम चालू करून त्याच्यावरती कढई ठेवली, थोडंसं तूप ॲड केले, जवळपास आहे ना साजूक तूप घेतलेलं आहे एक ते दीड चमचा. आणि त्याच तुपामध्ये ना आपण इथं काय केले, जी गाजर खिसून घेतलेलं आहे ते ह्याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. तर आपण काय केले, आता गाजर जेवढं पाणी काय सुटलं ते सगळं आटून घेऊया. आणि त्याच्यामध्ये आपण काय केले, तर मेजरमेंटचा जे कप आहे ना इथं मी घेतलेला आहे अर्धा कप साखर. कारण जास्त गोड म्हणजे कसं असतं की आपण ज्यावेळेस ना दूध पण तयार करणार आहे त्यात पण गोड असणारच आहे. त्यासाठी काय करायचंय, गोडाचं प्रमाण कमी ठेवायचंय. तिथं साखरेचं प्रमाण मी कमी ठेवले. आता यात जी साखरेला पण तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे पाणी सुटले. आता हे जे पाणी आहे ना तर पूर्ण सुकून घ्यायचे, म्हणजे जेणेकरून आपलं गाजर पण शिजतील. त्याच्यामध्ये ते ना <coughs> थोडंफार मी गाज थोडेफार आहे ना ड्रायफ्रूट ॲड केले ते. आता तुम्ही तर पाहू शकता एक चमचा ते मी घेतलेला आहे इलायची पावडर आणि गाजरमधला पूर्ण पाणी आटले. आता ही पूर्ण स्टफिंग आपली रेडी झाली आहे. आणि थोडासा माझा ना आवाजचा खूप प्रॉ प्रॉब्लेम झालाय सर्दी खोकल्याने. जर थोडंसं काही वेगळं वाटत असेल तर थोडंफार समजून घ्या, कारण आवाज क्लिअर येत नसेल तर. तर तुम्ही तर पाहू शकता आपलं स्टफिंग आहे ते रेडी झाली आहे. आता ह्याच्यासोबत मी काय केलं तुम्ही पाहू शकता, ब्रेड घेतले ते. आता हे ब्रेडचे जे साईड आहेत ना ते कट करून घेतलेत. आता ह्याला काय करायचंय, हळूवार हाताने ना इथं मी काय करायचे, जी आपण चपाती लाटतो तशा पद्धतीने ही चपाती म्हणजे ही जी ब्रेड आहे ना लाटून घ्यायची, की जेणेकरून सगळीकडे एकसारखी लाटल्या जाईल. आपण ज्यावेळेस आहे ना स्टफिंग ॲड करू ना तर त्यावेळेस आहे ना जे फॉल्ट करायला इझिली जाईल.
तर तुम्ही तर पाहिलं असेल की आपण इथं काय केलंय, अ, थोडंसं अ, अ, जी गाजर आहे ना ते ॲड केले आणि थोडासा पाण्याचा हात लावून घेतले, की आता तुम्हाला तर माहिती आहे की ब्रेड लगेच चिकटणार नाही. एका प्लेटमध्ये घेतलेलं आहे पाणी. चौकोनी बाजूने इथं काय केलं मी पाणीचा हात लावून घेते, की जेणेकरून इझिली चिकटल्या जाईल. आता ह्याला काय करायचंय, अ, फॉल्ट कशा पद्धतीने करायचं तुम्ही इथं पाहू शकता. आपल्याला इथं ना करंजी जशा पद्धतीने बनवतो ना तशाच पद्धतीने आपल्याला इथं आकार द्यायचा आहे. आता हे तुम्ही पाहू शकता, तर मी फॉल्ट करून घेतलाय. अ, त्याची जी काही साईड बाजू आहे ना ते इथं मी अ, सगळे म्हणजे जे आहे ना ते इथं प्रेस करून घेतली, की जेणेकरून ते लीक होणार नाही. आता ह्याला काय करायचंय, पिझ्झा कटरने किंवा तुमच्याकडे सुरी वगैरे असेल तर वाटी जरी असेल तरी काही हरकत नाही. तशा पद्धतीने ह्याला काय करायचं, कट करून घ्यायचे. तिथं मी काय केले, पिझ्झा कटरने इथं कट करून घेते. आणि कशा पद्धतीने आकार आला ते तुम्ही पाहू शकता. आणि हा व्हिडिओ अजिबात स्किप केला नाही, कारण तुमच्या लक्षात अ, इझिली. आणि तुम्ही पाहू शकता बारीक म्हणजे अ, जे काही आहेत ना छोटे-छोटे त्याचे तोंड उघडलेत, त्याला फक्त पाण्याचा हात लावायचा आणि असे दाबून घ्यायचे, की जेणेकरून त्याचे ना पूर्ण तोंड असे पॅक होईल. तर तुम्ही इथं पाहू शकता, इथं मी बरेच काही इथं बनवून घेतले, ते पण तुमच्यासमोर दाखवलेत. आता प्लेटमध्ये बघा, बरेच काही इथं बनवून घेतलेत. आता ह्याला काय करायचं, फ्राय करून घ्यायचे आणि फ्राय एका मिनिटातच फ्राय होतात. तर ह्याला काय करायचं, अलटीपलटी करून लगेचच काढून घ्यायचे. अ, फक्त ह्याचा कलर असा गोल्डन टाईप राहील अशा पद्धतीने ठेवायचं, की जेणेकरून आहे ना ह्याचा रंग छान असेल तर ही रेसिपी खूप छान लागते. तर तुम्ही इथं पाहू शकता आपण ह्याला काय करूया, आता पलटी करून घेऊया. एक साईड तर ह्याची झाली आहे, दुसरी साईड पण जी आहे ना ते पण आता ह्याला तेलामध्ये फ्राय करून घेऊया. आणि हो, तुम्हाला जर अशा पद्धतीने पण डायरेक्टली खायचे असेल तर तुम्ही खाऊ शकता. कोणाला वाटेल का बरं ही गाजराची स्टफिंग ह्याच्यामध्ये आपण ॲड केली आणि अशा पद्धतीने पण ही रेसिपी बनू शकते का? आता तुम्ही म्हणता ही रेसिपी कोणी काढली, ही रेसिपी मीच काढली. कारण आता म्हणलं काही ना काही वेगळं तर बनवायचंच आहे आणि प्रत्येक वेळेस आपण काय करतो, अ, वेगळं काहीतरी करायचा प्रयत्न करतो, पण आपल्याला सक्सेस भेटत नाही. तर म्हणलं ठीक आहे, आता आज आज असं काहीतरी करूया की जेणेकरून आपली जी रेसिपी आहे ती लोकांच्यापर्यंत पोहोचेल. तर तुम्हाला ही रेसिपी आवडली का नाही नक्की कमेंटमध्ये सांगा बरं का. तर तुम्ही तर पाहिलं असेल की तेलामध्ये मी ना ह्या ज्या आपल्या अ, गाजरची क-, करंजी आहे ना तेलामध्ये फ्राय केली आणि एका एका प्लेटमध्ये मी सगळ्या काय आहेत ना ते काढून घेतलेत. आणि त्याचा कलर तुम्ही पाहू शकता, सगळ्यांचा कलर आहे असा मी ठेवलाय, खूप छान दिसतोय. तर आता हे काय करायचे, प्लेटमध्ये काढून घ्यायचे आणि आपल्याला ह्यासाठी ना रबडी तयार करायची. आता रबडी तुम्ही म्हणता कशासाठी, आणि ज्यावेळेस ही आपण रबडीमध्ये ॲड करू ना तर खरंच ह्याची खूप वेगळी टेस्ट येते बरं का. जवळपास इथं मी घेतलेलं आहे दूध एक लिटर. असं नाहीच की दूध एक लिटर पाहिजे का, म्हणजे जास्त कमी थोडंफार मी बनवलं होतं. अर्धा, अर्धा लिटर दूधमध्ये भरपूर होतं ते. तर तुम्ही आता पाहू शकता जे दूध आहे ना आपल्याला काय करायचं, दूध आहे ना गरम करून घ्यायचे.
तर तुम्ही तर पाहिलं असेल की दुधाला चांगल्यापैकी उकळी आली आणि दूध जे आहे ना, तर चांगल्यापैकी उकळी आली म्हणजे ह्याला थोडंसं आटून पण घ्यायचं, की ह्याचं जे रबडीपणा आहे ना, तर ज्यावेळेस आपण त्या गाजरच्या करंजीवरती ॲड करू ना, तर खरंच खूप छान लागेल. तर तुम्ही तर पाहिलं असेल की दुधाला चांगल्यापैकी उकळी आली आहे. त्याच्यामध्ये ना थोडेफार ड्रायफ्रुट्स मी ॲड केले ते, कारण टेस्ट खूप छान महत्त्वाची आहे ना. तर तुम्ही तर पाहिलं असेल की अर्धा चमचा ते मी घेतलेला आहे इलायची पावडर. आता हे दूध जे आहे आपण ह्याला आटून घ्यायचे. ह्याच्यामध्ये पण मी साखर आहे ना अर्धाच कप ॲड केली आहे. फार गोड म्हणलं की ते रेसिपी अजिबात टेस्ट लागत नाही. थोडंसं मी मिठाचं प्रमाण जे आहे ते कमी ठेवले. तुम्ही इथं पाहू शकता दूध पण आटलेलं आहे आणि इथं आपण आता काय करूया, आता प्लेटिंग सुरू करूया. तर इथं मी घेतलेलं आहे काचेचं बाउल. तुम्ही तर पाहिलं असेल की इथं मी घेतलेलं आहे गाजर करंजी आणि ह्याच्यावरती ठेवलेली आहे. किती सुंदर दिसत आहे, तुम्ही तर पाहू शकता. त्याच्यावरती ना जे दूध आपण बनवून घेतले ते ह्याच्यावरती ॲड केले आणि कशा पद्धतीने दिसतात ते पण इथं पाहू शकता. आपल्या मोठ्या-मोठ्या हॉटेलमध्ये पण रेस्टॉरंटमध्ये पण हे अशा पद्धतीची रेसिपी भेटणार नाही. खरंच खूप आणि घरच्या घरी पण एकदम भारी अशी वेगळी काहीतरी रेसिपी तुम्ही म्हणजे बनवू शकता. ते तर मी कट करून दाखवते. आता ह्याची स्टफिंग आतमधून पण तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे दिसते. तर ही कोणाला वाटणारच नाही की गाजरापासून अशी ही एवढी महागाडी आणि एवढी सुंदर आणि एकदम युनिक पद्धतीची बनू शकते का. तर ही फायनली माझी रेसिपी पण झालेली आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की मला कॉमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला पण विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घेत राहा, सर्वात महत्त्वाचं खात राहा, आनंदात राहा, हसत राहा. आणि हो, ज्यांनी ज्यांनी हा माझा व्हिडिओ पाहिला असेल ना त्यांचं खरंच खूप मनापासून धन्यवाद करते आणि हा व्हिडिओ मी इथंच एंड करते.